नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन. राजस्थानी मल्टीस्टेटचा एम पी आय डी प्रस्ताव जवळजवळ तयार आहे. तो प्रस्ताव एक दोन तीन दिवसामध्ये शासन दरबारी दाखल होईल आणि अपेक्षा ठेवू की पुढच्या पंधरा एक दिवसामध्ये त्याच्यावर पुढची प्रक्रिया होईल. तुमच्या मा जिजाऊ मल्टीस्टेटचा जो प्रस्ताव आहे तो पुरवणी प्रस्ताव तेरा प्रॉपर्टीज वगळल्या वगैरे या सगळ्या गोष्टी, त्याच्यावर पण कारवाई चालू आहे आणि तो प्रस्ताव पण पुढच्या काही दिवसामध्ये फायनल होईल आणि तो पण शासन दरबारी पाठवला जाईल. त्याच्यानंतरचा नंबर येणार आहे Dnynradha multistate cooperative society यांच्या प्रस्तावाचा, यांचा पुरवणी प्रस्ताव जो की एम पी आय डी प्रस्ताव अगोदर शासन दरबारी पाठवला गेला. अकराशे कोटी रुपयाचे देणे आणि सहा हजार कोटी रुपयाचे येणे आणि त्याच्यासाठीचा पुरवणी प्रस्ताव पण शासन दरबारी पाठवला जाणार आहे. हे सगळं होत असताना मी चार दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी आपणाला बोललो होतो की आपण सातबारा काढा, सातबारा काढून त्या प्रॉपर्टी ज्या प्रॉपर्टी शक्यतो ज्या प्रॉपर्टी नेलेत त्या प्रॉपर्टी पोलिसांच्या निदर्शनास आणून द्या. याच्याबद्दल नेमका काय पुढाकार आपण घेतला ठेवीदार म्हणून मी आपल्याला विचारतोय, नेमकं याच्याबद्दल काय प्लॅनिंग आपण केली, नेमकं कोणी आतापर्यंत सातबारा कुठल्या पोलीस स्टेशनला किंवा कुठल्या आर्थिक गुन्हे जिल्ह्याच्या कुठल्या आर्थिक गुन्हे शाखेला नेऊन दिले, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर हे आम्ही जे विचारतोय आमच्यासाठी नाही विचारत, हे सगळं तुमच्यासाठीच बोलतोय, कारण तुम्ही हे सगळं करणार आहेत. आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आम्हाला म्हणतायत की ठेवीदारांना तुम्ही परत एकदा आवाहन करा, आमच्याकडे त्या सगळ्या गोष्टी येऊ द्या, मग तुम्ही नेऊन द्या ना. अर्चना कुटे ची अटक कधी होणार आहे याच्याबद्दल तुम्ही का आवाज उठवत नाहीये? काय केलं तुम्ही? अर्चना कुटेला अटक व्हावी म्हणून नेमकं तुमच्याकडून कोणती हालचाल झाली ठेवीदार म्हणून? काही ठिकाणी तर असं ऐकतोय अर्चना कुटेला अटक करून आपले प्रश्न सुटणार आहेत का? याचा अर्थ काय काढायचा नेमका, काय काढायचा? हो, अर्चना कुटेला अटक केल्यानंतर ज्ञानराधाचे बरेच मोठे प्रश्न सुटणार आहेत, कारण तीन हजार सहाशे कोटी, तीन हजार चारशे कोटी, जो कोणता आकडा धरायचा तो धरा, हे सगळे कोटी जे गेलेत ते कुठून गेलेत? ज्ञानराधामधून. कोणाकडे गेलेत? कुटे ग्रुपला. कुटे ग्रुपचे डायरेक्टर, संचालक, काय काय जे कोणी असन ते कोण आहे, नेमका पैसा कसा गेला, इकडून तिकडे फेरून गेला, सात कोटी रुपये कोणाच्या खात्यामध्ये कसे गेले, ड्रायव्हर आणि इतर सगळे कर्मचारी याचं इन्व्हॉल्वमेंट कशी आहे, हे सगळे काय ज्ञानराधात होते का? ड्रायव्हर, इतर कर्मचारी ज्ञानराधात होते? त्या कुटे ग्रुपबद्दल बोलतोय. आणि हे सगळं जर समोर यायचं असेल ह्याच्यासाठी गरज आहे ना अर्चना कुटे यांना अटक करण्याची. बर, कोर्टामध्ये कोर्ट सांगतोय, सगळं लिहून देतोय, एवढी मोठी यादी आहे. मला वाटतं तुमच्यापैकी खूप कमी ठेवीदारांनी कोर्ट ऑर्डर पण वाचली असेल. एवढी मोठी यादी आहे ना, एवढ्या मोठ्या गोष्टीचे नावं तिथं दिलेत आणि या सगळ्या गोष्टीचं तपास होणं जरुरी आहे. शोधून काढा, गुगल करा, या सगळ्या गोष्टीचे मालक कोण आहेत, सर्वे सर्व कोण आहेत. आणि जर मग तो पैसा तिथं गेलाय, येऊ द्या ना त्या अर्चना कुटेला समोर. नेमकं या गोष्टीसाठी तुम्ही ठेवीदार म्हणून तुम्ही नेमकी काय भूमिका घेतली, काय प्रतिकार केलाय, नेमकं तुमचं मांडणं काय मांडलंय हे समोर येणं जरुरी. तुम्ही कुठेतरी एक ठिकाणी जायचं, पाच पन्नास ठेवीदारांनी एकत्र यायचं, पुन्हा त्याच्यानंतर एखाद्या कोणीतरी पुढे यायचं, त्यांनी एक मोर्चा काढायचा, आता पुढचा मोर्चा महाराष्ट्रात राहील म्हणायचं, पुन्हा काहीतरी जणांनी सांगायचं आम्ही या मंत्र्याला भेटणार, त्या कुठल्या, मग ते central government, ministry of cooperation, ह्याचं काय? या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही सामान्य ठेवीदार, ज्या सामान्य ठेवीदाराचा कष्टाचा पैसा त्या मल्टीस्टेटमध्ये अडकलाय, त्याने विचार करणं जरुरी आहे. कुटे मॅडम, तुम्हाला एक विनंती करायची आहे. तुम्ही हे सगळं पाहताय, तुमच्याकडे सगळी माहिती येते. एम पी I डीचा प्रस्ताव पण तुम्ही पाहिला असाल, आतापर्यंत जे आत्महत्या केलेले ठेवीदार आहेत त्यांच्या पण खबरी तुमच्यापर्यंत आल्या असतील. मग हे सगळं येत असताना आता तरी तुमच्या मनात असा विचार येत नाही का हो, आपण एवढा मोठा पैसा ठेवीदारांचा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी वापरला, तुम्हाला कुणी फसवलं, ते जे पोलीस अधिकारी म्हणतात ना त्यांनाच फसवलं गेलं, त्याच्याशी काही देणं घेणं नाही ठेवीदारांचं, अजिबात नाही. तुम्ही स्वतःला मोठं व्हायचं होतं म्हणून तुम्ही स्वतःला फसवून घेतलं असेल, जे काय असेल तुमचं ते तुम्ही बघायचं, पण तुम्हाला कोणी अधिकार दिला तर सामान्य ठेवीदारांना लुबाडण्याचा, त्यांचा सगळा पैसा काढून घेण्याचा, वरबाडून घेण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? का नाही मोठ्या मनाने सांगतो की हो आम्ही घेतलेला ज्ञानराधाचा पैसा आहे आणि तो आम्हाला ज्ञानराधाला परत द्यायचा आहे, का नाही सांगत? अहो डक नावाचा एक माणूस ज्याच्याकडे सात लाख रुपये कर्ज दिलं, त्याची नोंद सातबारामध्ये ज्ञानराधाचं कर्ज म्हणून होते, मग बाकी तीन हजार सहाशे, तीन हजार कोटी, तीन हजार चारशे कोटी याची नोंद का नाही झाली? याच्याबद्दल तुम्ही ठेवीदार का जागरूक होत नाहीयेत? होणं जरुरी आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने जागरूक होणं जरुरी आहे. मी घरी बसल मला सगळं मिळेल ही अपेक्षा ठेवू नका आणि कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. पैसा तुमचा आहे, तुमच्या पैशासाठी तुम्हाला झटावंच लागणार आहे. अफवा भरपूर असतील मार्केटमध्ये, अफवा पेरणं, अफवा पेरून ठेवीदारांना वीक करणं हे काम पण होऊ शकतं. मग हे जर काम होत असन आणि त्या जर अफवा पेरून तुम्ही जर वीक पडत असाल, तुम्ही जर दुबळे पडत असाल, तुम्ही जर या सगळ्या प्रोसेसमध्ये ऍक्टिव्ह राहणार नसाल तर नुकसान आमचं नाहीये, नुकसान तुमचं आहे. या गोष्टीचा विचार मात्र प्रत्येक ठेवीदारांनी करणं जरुरी आहे. आणखीन एक गोष्ट बोलतोय, एन डी टी व्ही सारख्या मीडियाने तुमच्या न्यूज लिहिल्या, एबीपी वाल्यासारख्या मीडियाने तुमच्या न्यूज दाखवल्या, दिव्य मराठी सारख्या न्यूजपेपरने तुमच्या असंख्य बातम्या छापल्या. हे सगळं होतंय ना, तर तुम्ही मीडियाला कुठं ना कुठंतरी thank you म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण उद्याही तुमच्या लढाईमध्ये मीडियाची तुम्हाला गरज पडू शकते. आम्ही तर ठेवीदाराबरोबर आहोत, अगोदर पण होतोच आणि पुढे पण राहू, ते पण निस्वार्थीपणे. तर दुसरी एक गोष्ट येते की नेमकं अवसायक यांचं कार्य कधी सुरू होणार?
व्यावसायिकांच्या अडचणी काय आहेत, त्या सगळ्या लिगल प्रोसेससाठी त्यांनी कसा रोल प्ले करायचा, याच्यासाठी तरी तुम्ही कुठंतरी एखाद्या मीटिंगमध्ये, बैठकीमध्ये विचार केलाय का ठेवीदार म्हणून? कारण व्यावसायिक आणि ऍक्टिव्ह काम करतील तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. एम पी I डीचा पुरवणी प्रस्ताव जाईल तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. मग या गोष्टीमध्ये तुम्ही सक्रिय का नाही? का नाही तुम्ही सक्रिय? आणि कधी होणार आहे तुम्ही सक्रिय? आणि हे होणं जरुरी आहे. त्या एम पी I डीचा प्रस्ताव जो तुम्ही वाचला, परत परत तेच बोलतोय, पण बोलायचं ह्याच्यासाठी, त्या प्रस्तावामधले किती प्रॉपर्टी क्लीन आहेत? मग तुमच्याकडच्या एक शिंदे म्हणून ग्रस्त आहेत, त्यांनी मेहनत केली आहे, दोन तीन दिवस ते सगळे सातबारा वगैरे काढलेत. आमच्याकडे तर ते ऑलरेडी होते, आम्ही त्याच्यात मेहनत करून सगळं काढले. मग या प्रॉपर्टीज पोलिसांच्या निदर्शनास आणून देण्याचं, त्यांना लेखी जाऊन देण्याचं काम कोण करणार आहे आणि कधी करणार आहे? का नाही तुम्ही जिल्ह्यावाईज तुमची जिम्मेदारी वाटून घेत आणि का नाही काम करत तुम्ही? हे काम तुम्हालाच करावं लागेल, का नाही काम तुमचं आहे, तुमचं आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आजच आम्हाला म्हणतात, आतापर्यंत आम्हाला कोणीही एकही सातबाराची माहिती दिलेली नाही. मग हे जर असन तर हे कधी होणार आहे? आणि हे जर होणार नसन तर मग फक्त घरी बसून माझे पैसे येतील ही अपेक्षा तरी का करता? का करता? पुन्हा काहीतरी ऐकलं ते पंधरा तारखेचं काहीतरी होणार आहे, समथिंग नवीन एकदम काहीतरी होणार आहे. अरे काय होणार आहे, कधी होणार आहे, कुठं होणार आहे? आणि जर जायचं व्हायचं जर असतं तर दोन एक दोन अडीच वर्ष वाया कशाला घातलेले? होत असतील तर आनंद आहे, होत असतील तर तुमच्या ठेवीदारांचंच भलं आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आनंद आहे, कारण आमची काही वैयक्तिक कोणाची दुश्मनी नाही. पण या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही मात्र वीक पडू नका. होणार आहे म्हणलं की मग आपण जे प्रतिकार करायला तिथं उभा आलो, नको बाबा होणार आहे कशाला प्रतिकार, असली कुठली भावना आणू नका. ही भावना तुम्ही त्या नाही का त्या मिटिंगा, ते फेसबुक सगळं ह्याच्यामध्ये तुम्ही केलेलं आहे सगळंच. आणि आणखीन एक गोष्ट आहे की एम पी I D प्रस्तावामध्ये एक दोन गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या. प्रॉपर्टी अर्चना कुटेच्या नावची आणि तिथं सुरेश कुटे यांचं नाव येतं. खात्री तुम्ही करून घ्या. आमच्याकडे जे दिसतंय, एक बँकेने पाठवलेली नोटीस आमच्याकडे दिसते आणि एम पी I डीचा प्रस्ताव एक आमच्या हातात आहे. त्या दोन्हीचा जर आम्ही विचार केला तर ही गोष्ट आम्हाला दिसते. ही गोष्ट का आली, कशी आली हे पोलीस प्रशासन बघन आणि ठेवीदार म्हणून तुम्ही पण तुमचं काम म्हणतं एक एक छोट्या छोट्या गोष्टीचा अभ्यास करत जा. कोणीतरी काहीतरी म्हणतंय त्याच्यावर चालायचं, कोणीतरी काहीतरी लगेच सांगतंय असं होणार आहे तसं होणार, असं काहीच चालू नका, असं काहीच चालू नका. संघटन तुमचं जिल्ह्यावाईज मजबूत करा, महाराष्ट्रावाईज मजबूत करा, तुम्हाला काय करायचं ते करा, त्याच्याशी आमचं देणं घेणं नाही, कारण आम्ही ठेवीदार नाही, आम्ही मीडिया आहोत, आम्ही पत्रकार म्हणून आहोत. आणि आमचं काम आहे जिथं अन्याय होतोय, जिथं दुखतंय तिथं आम्ही वाजवणारच आहोत, वाजवणारच आहोत. जो वसा आम्ही घेतलाय ना ठेवीदारांना पैसे मिळवून देण्यासाठीचे आमचे जे प्रयत्न आहेत ना, ते प्रयत्न मात्र आम्ही कंटिन्यू चालू ठेवू आणि ते चालूच राहतील मीडिया म्हणून. धन्यवाद.